शेतकरी बांधवांनो, आज आपण आहोत महत्वाचं असं, सर सांगा, तुमचं नाव सांगा.
मी जगदीश परदेशी उर्फ नानू मास्तर, Tulsi Farm and Garden, Kusumba, तालुका जिल्हा धुळे, महाराष्ट्र.
बरोबर. यांचा जो प्लॉट आहे, आज विषय आपल्याला असं सांगायचा आहे की जे पण काही बरेचसे शेतकरी आपल्याला सपोर्टसाठी म्हणजे पेरूला सपोर्ट करण्यासाठी तार बांबूचं नियोजन करता किंवा अँगलचं नियोजन करता, याच्यात सरांनी एकदम चांगला पर्याय शोधून काढलेला. 8 बाय 4चं अंतर, या पुढे, 8 बाय 4चं अंतर आहे. ही जी त्यांनी तार जी वापरलेली आहे बघा, इथं बघा, इथं सपोर्ट, इथं खुटा ठोकून सपोर्ट केलेला आहे. ही जी आहे ही गरवारेची वायर वापरलेली आहे. आणि पुढे या, आता जे आपल्याला बांधायचं असतं बरोबर, ही याचा सपोर्ट तर या पुढे, याचा सपोर्ट घेऊन यांनी बघा ही स्ट्रक्चर तयार केलेलं, एकदम जबरदस्त असं चांगलं स्ट्रक्चर. ही स्ट्रक्चर या जवळ इथं स्ट्रक्चर आणि ही वायर जी आहे बघा, इथं खाली सपोर्ट आहे, इथे एक वायर आहे, ती पूर्ण वायर जाते. म्हणजे सावलीसाठी आपल्याला सावलीसाठीचं नियोजन जे केलेलं आहे ते पण कम्प्लीट होतंय. दुसरी गोष्ट सपोर्टसाठी पण बरोबर आहे. म्हणजे तुमच्या ज्या खाली फांद्या आहे, वजन जेव्हा होतं, हार्वेस्टिंगला माल येतो तेव्हा वजन वाढतं, त्याच्यासाठीचं सपोर्ट पण आहे, तुम्हाला बांधणीसाठी पण आहे. 8 बाय 4 असल्यामुळे प्रॉपर बांधणी तुम्ही करू शकता, प्रॉपर काम तुम्ही करू शकता. तर किती खर्च आला याला?
हा साधारणतः एकरी 1.25 लाख रुपये खर्च येतो याला.
एकरी 1.25 लाख रुपये खर्च आलेला आहे आणि चांगला असा पर्याय त्यांनी शोधलाय. बघा, सावली पण त्याच्यावरती आपण केलेली आहे, बरोबर. हेच तुम्हाला नियोजन सांगायचं होतं. आणि दुसरं तुमचं काम जर तुम्ही बघितलं तर सरांचं काम एकदम जबरदस्त आहे. सगळे प्रकारचे प्लॉट आम्ही इथं बघितलेत. म्हणजे समोरचा प्लॉट जर तुम्ही सर तिकडे दाखवा, बुडले तुम्ही घ्या ना, बुडले सरांनी इकडे तो मोबाईल पकडा किंवा तुम्ही पकडा मोबाईल फक्त, तुम्ही या इकडे. गुडले सर तुम्ही या. आपल्यासोबत गुटले सर पण आहेत, बरोबर. आणि महत्वाचा हा 8 बाय 4चा प्लॉट नंबर 1.
हा.
प्लॉट नंबर 2 जर तुम्ही तिकडे जर बघितला तर तो किती बाय किती?
8 बाय 3.
8 बाय 3चा प्लॉट तुमच्या समोर दिसतोय, बरोबर. सगळ्यात पहिल्या प्लॉटवरती आम्ही आलो, तो पहिला प्लॉट होता 10 बाय 3.
10 बाय 3.
10 बाय 3.
झालेले आहे.
बरोबर. आणि नोव्हेंबरला, 1 नोव्हेंबरला घेतलेली छाटणी आणि त्याची सेटिंग दाखवा सर, त्याची सेटिंग किती.
छाटणी. सेटिंग सेटिंग
1 नोव्हेंबरची लागवड आहे आणि या लागवडीची सेटिंग तुम्ही बघा, बरोबर. नोव्हेंबरमध्ये कोणीही डेअरिंग करत नाही.
150 प्लस.
150, 200 प्लस आहे.
म्हणजे जेव्हा मार्केटमध्ये मालच पेरू हा बघायला मिळणार नाही, त्यावेळेस फक्त एक त्या नानू मास्तर की जय, फक्त त्यांचं राहणार आहे, बरोबर
हा.
नाही, सुपर काम.
ना? कुठले सर, कसं नियोजन कसं वाटलं तुम्हाला?
हो, एकदम छान वाटलं, एकदम छान.
आणि हेच नाही नियोजन, खाली तुम्ही जर व्यवस्थित बसायचं.
हे बघ.
आता जे आपण आहे ना, सगळ्यांना टेम्परेचरचा विषय असतो, वरतून जे काय ऊन येतंय सगळं याच्यावर पडतंय, याच्यावर पडतंय, हे खाली जाऊ देत नाहीये,
फ्लड पाणी दिलेलं.
खाली
बरोबर. खालची जी जमीन आहे ना,
मॉइश्चर.
पाणी भरलेलं आहे, फ्लडिंग.
एकदा बघा, आपण आताही हात लावला केलं तरी चिखल आणि पूर्ण थंडवा जो आहे तो थंडवा
हे बघा, हे बघा, पूर्ण चिखल आहे यार.
गारवा केलेला आहे.
पूर्ण बेड हो.
गारवा तो इथं आपला मेंटेन होतोय. म्हणजे ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत सरांनी, दुसरी गोष्ट ही करताना सावलीचं नियोजन आहे. बघा, हे कापडा जो वापरलेला आहे तर क्रॉप कव्हर जे वापरले, क्रॉप
Crop cover, crop cover. हा.
वन साइड.
कव्हर पण अतिशय बेस्ट क्रॉप कव्हर आहे, त्याच्यामुळे बऱ्यापैकी हीट म्हणजे कूलनेस पण येतोय, बरोबर.
3-4 वर्ष गॅरंटी वाला आहे. हम्म.
बेडवरती पण हे अंथरलेलं आहे, इकडे अंथरलेलं आहे. टेम्परेचरला कसं कंट्रोल करायचं याचं उत्तम उदाहरण.
सर, हे पावसाळ्यात काढून घेणार का?
हं?
हा.
पावसाळ्यात काढून घेऊ. नाही, पावसाळ्यात काढून घेऊ आपण, काही गरज नाही पडत
बरोबर, काढून घ्यायचं ना.
तेव्हा
त्याची.
वातावरण चेंज झालं की ते आपण काढून
गरज नसते ना याची.
हा, फक्त आपण उन्हाची दागता कमी व्हायला पाहिजे, बेड गरम नको व्हायला, म्हणून आपण तो टाकलेला आहे क्रॉप कव्हरवर.
घेणार आहे
याच्यामुळे ना ड्रॉपिंगची अडचण येते.
आणि ड्रॉपिंग पण कमी होणार आहे. आणि कसं टेम्परेचरला मेंटेन करायचं त्याचं आम्ही आतापर्यंत सांगत आलो, सगळ्या शेतकऱ्यांना सांगतो असं करा, पण प्रत्यक्षात ज्यांनी प्रत्यक्षात उतरवले ते म्हणजे सर.
पुढे या, पुढे.
सर तुमचं नियोजन एकदम उत्कृष्ट नियोजन आहे, आवडलं सगळ्यात. म्हणजे जर करायचं असेल शेती तर प्रॉपर नियोजनानुसार जर केली तर कुठेही प्रॉब्लेम येणार नाही. आणि ह्या सीझनमध्ये जे तुम्ही घेतलंय तर मला दिसतंय हे जर सगळं व्यवस्थित राहिलं, जास्त ड्रॉपिंग झाली नाही तर मला दिसतंय कमीत कमी 70 रुपयाचा रेट आणि जास्तीत जास्त 90 रुपयाचा रेट हा याला मिळणार असणार म्हणजे असणार आहे, कारण की एवढी मेहनत ते घेत आहे.
हे आपण
बरोबर. बऱ्याचशा ठिकाणी ना पावसाचे प्रॉब्लेम आहे, ऊन प्रचंड आहे, सावलीचं नियोजन नाही करता आलंय, टेम्परेचरचं नियोजन सर करता नाही आलंय.
हो प्रचंड आहे, बरोबर नियोजन आहे, बरोबर
बरोबर.
बरोबर, तुम्ही बघता
बरोबर.
मी आता रोज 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 तेच बघतोय, काही विषय नाही.
सर बऱ्याच ठिकाणी फिरत असता
गळ प्रचंड गळ होते.
आणि याचं नियोजन असं होतं छाटणीचं की आता आपण 1 नोव्हेंबरला आपण छाटणी घेतलेली, हा बरोबर फर्मिंग बॅगिंगला 1 मेला येईल. 1 मेला जर फर्मिंग बॅगिंग केली तर 1.5 महिन्यात तो हार्वेस्टिंगला येईल. आणि 1.5 महिना म्हणजे तुमचं जून, 8 जून किंवा 15 जूनला, आणि 8 जूनला गणपती बसवतात, बरोबर.
जुलै एंडिंग.
आणि ते सगळे हिंदूंचे सणवार असतात, गणपती, नवरात्री, आणि तेव्हा 80 ते 90 रुपये किलोने हा माल जातो. म्हणून एक थोडासा छोटासा प्रयत्न, पण साईंच्या कृपेने ही ड्रॉपिंग नको व्हायला. बघू, जर प्रयत्न सक्सेस झाला तर आपण त्याच 1 नोव्हेंबरलाच प्रत्येक याची छाटणी राहील आपल्या.
ठीक आहे सर, बरोबर. आणि हेच सरांचं नियोजन एकदम उत्कृष्ट आहे. सर असंच काम करत राहा. गुटले सर आपल्यासोबत आहे, आपण सगळे मिळून शेतकऱ्यांसाठी सगळे कामं करतोय. हा व्हिडिओ जो बनवलाय हे शेतकऱ्यांनी शेतकऱ्यासाठी केलेलं, बरोबर, आणि बाकीच्यांसाठी उदाहरण सेट केलेलं हे उत्तम असं उदाहरण आहे, उत्तम असा बाग. याच्यासोबतच आपले दोन शेतकरी बांधव आले. सर तुमचे नाव सांगा, सरांसोबत ते पण.
माझं नाव किशोर मोरे, मुक्काम पोस्ट चौगाव, तालुका जिल्हा धुळे. माझी चौगावला बाग आहे. 6 एकर पेरू केला मी पण. सरांच्या मागे मागे थोडं थोडं छाटणी घेतली. आता बार पकडलेला आहे मी पण फेब्रुवारीमध्ये.
सर तुमचं सांगा.
माझं नाव बालचंद्र बांबरे, मुक्काम पोस्ट मेहरगाव. माझे पण 1.5 एकर बाग आहे. 4 महिन्याचे आता तैवान पिंक पेरू लावलेले आहे.
चालेल.
आणि योगेश सरांसारखंच आपलं काम आहे. योगेश सर पण ज्ञानदानासारखं पवित्र कार्य करतात, तेही शिक्षक आहेत, मी शिक्षक आहे. आम्हाला फक्त शेतकरी कसा वाचेल या दृष्टिकोनाने संपूर्ण महाराष्ट्रात आम्हाला काम करायचं आहे. आणि मी विशेष आभार मानतो आमच्या योगेश सरांचं की इतक्या लांबून ते आमच्या तुलसी फार्म अँड गार्डनला भेट द्यायला आले, त्यांचं मी मनस्वी आभार मानतो. आणि आमचे गुटले
गुटले सरांचे पण,
नाही आहे, मी कुठले सर आहेत काय?
सर ही त्यांच्या पावलावर पाऊल ठेवून चालतात, चांगल्या शेतकऱ्यांना मार्गदर्शन करतात, सगळं यांचे स्पीच बघत राहतो आम्ही.
गुटले सरांचं चांगलं नॉलेज आहे, सगळं माहिती सर देत असतात.
आणि अशाच शेतकऱ्यांसाठी काम करायचं आम्हाला भविष्यात. धन्यवाद,
धन्यवाद. एकदा वरती कॅमेरा फिरवा पूर्ण सरांच्या बागेवरती. अशा प्रकारचं नियोजन असायला पाहिजे. आल्याचा आम्हाला सार्थ अभिमान आहे सर.
thank you.
धन्यवाद. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.
हो हो, सरांना इन्व्हाइट.